नमस्कार, माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इयत्ता आठवीतील गणित विषयाची सिरीज पाहत आहोत. तर चला जाऊया प्रत्यक्षात स्क्रीनवर.
इयत्ता आठवी, विषय गणित, घटक एकचल समीकरणे आणि आज आपण सरावसंच बारा पॉईंट दोन यामधील प्रश्न एक ते पाच सोडवणार आहोत. सुरुवात करूया. आईचे वय मुलाच्या वयापेक्षा पंचवीस वर्षांनी जास्त आहे. आठ वर्षानंतर मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर चार छेद नऊ होईल, तर मुलाचे वय काढा. ठीक आहे. मुलाचे आजचे वय एक्स मानू. या ठिकाणी तुम्ही कोणतंही अक्षर घेऊ शकता, मी एक्स घेतलेला आहे. आजचं वय आपल्याला माहीत नाही म्हणून ते एक्स वर्ष मानलं. म्हणून आईचे आजचे वय बरोबर एक्स अधिक पंचवीस. आता हे अधिक पंचवीस का केले, कारण इथं काय म्हटलंय, आईचे वय मुलाच्या वयापेक्षा पंचवीस वर्षांनी जास्त आहे. म्हणजे काय, समजा जर मुलाचं वय एक असेल तर आईचं वय पंचवीस वर्षांनी जास्त, म्हणजे एक अधिक पंचवीस म्हणजे सव्वीस वर्ष. जर मुलाचं दोन वय दोन वर्ष वय असेल तर आईचं पंचवीस वर्षांनी जास्त म्हणजे दोन अधिक पंचवीस. तर म्हणून आईचे आजचे वय बरोबर एक्स अधिक पंचवीस. आठ वर्षानंतर मुलाचं वय बरोबर एक्स अधिक आठ. आत्ता जे जे वय आहे ना त्याच्यामध्ये आठ वर्ष मिळवायला लागतील, तेव्हा आठ वर्षानंतरचं वय होईल, बरोबर की नाही. मग मुलाचं आजचं वय एक्स मानले म्हणून ते एक्स अधिक आठ. आठ वर्षानंतर आईचं वय किती असणार आहे, आईचं आजचं वय एक्स अधिक पंचवीस. आठ वर्षानंतर म्हणजेच अधिक आठ करायला लागेल त्या आजच्या वयामध्ये, म्हणून एक्स अधिक पंचवीस अधिक आठ ह्या दोघांची बेरीज होते बघा, म्हणून बरोबर एक्स अधिक तेहतीस वर्ष. किती, एक्स अधिक तेहतीस वर्ष हे आठ वर्षानंतर आईचं वय असणार आहे. आठ वर्षानंतर मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर चार छेद नऊ आहे. आता हे का, कारण इथं दिले आठ वर्षानंतर मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर चार छेद नऊ होईल, म्हणून हे आता लिहून घेऊ. म्हणून एक्स अधिक आठ छेद एक्स अधिक तेहतीस बरोबर चार छेद नऊ. आता हे असं का लिहिलं, कारण मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर म्हणजे मुलाचे वय हे वरती लिहिलं एक्स अधिक आठ, आईचे वय एक्स अधिक तेहतीस, हे आठ वर्षानंतरच चाललंय. म्हणजे हे झालं मुलाच्या वयाचे आईच्या वयाशी गुणोत्तर लिहितोय आपण, आणि ते किती आहे, चार छेद नऊ आहे, म्हणून बरोबर चार छेद नऊ. म्हणजे इथे हे का लिहिलं हे पण आपल्याला कळायला हवं म्हणून. आता बघा यामध्ये काय असतं, तिरकस गुणाकार होतो माहिती आहे ना तुम्हाला, म्हणजे ए छेद बी बरोबर सी छेद डी, म्हणून ए डी बरोबर बी सी, म्हणून हे हा डी आहे त्याचा ए शी गुणाकार, हा बी आहे त्याचा सी शी गुणाकार. मग या ठिकाणी म्हणून नऊ गुणिले कंसामध्ये एक्स अधिक आठ बरोबर चार गुणिले कंसामध्ये एक्स अधिक तेहतीस. आता हा गुणाकार तुमच्यासाठी सोपा आहे, नऊने एक्सला गुणलं नऊ एक्स झालं, नऊने आठला गुणलं बहात्तर झालं, बरोबर. चारने एक्सला गुणलं चार एक्स झालं, चारने तेहतीसला गुणलं एकशे बत्तीस झालं. हा गुणाकार येतो, चार त्रिक बाराशे दोन हात चालला, एक चार त्रिक बारा आणि एक तेरा. ठीक आहे. आता आपल्याला माहिती आहे चलाची किंमत काढायची असते म्हणून ते एका बाजूला घ्यायचं, म्हणून हे चार एक्स आपण विरुद्ध दिशेला पाठवू. विरुद्ध दिशेला जात असताना त्यांची विरुद्ध क्रिया होते, इथे ते धन आहेत म्हणून विरुद्ध दिशेला जाताना त्याची वजाबाकी होते. हे अधिक बहात्तर आहेत, विरुद्ध दिशेला जाताना ते वजा बहात्तर होणार. नवातून चार गेले पाच येतात ना, म्हणून नऊ एक्स वजा चार एक्स बरोबर पाच एक्स. आणि एकशे बत्तीस मधून बहात्तर गेले किती होतात, साठ होतात. वजाबाकी येते तुम्हाला. आता दोन्ही बाजूंना पाचने भागू, एक्स एकटे ठेवायचे आहेत म्हणजे हा पाच नको, इकडे गुणाकाराची क्रिया आहे तो घालवण्यासाठी भागाकार करायला लागेल, म्हणून पाच एक्स बरोबर साठ ह्याची पुढची पायरी होईल पाच एक्स छेद पाच बरोबर साठ छेद पाच. आता भाग जातो, पाच एके पाच, पाच एके पाच, पाच एके पाच, आणि पाच आणि साठला भागलं तर बारा येतं, पाच बारा पंचे साठ तुम्हाला माहिती आहे, म्हणून एक्स बरोबर बारा. मुलाचे वय किती आले, बारा वर्ष आहे. आलं लक्षात? पुढे जाऊया दुसरं गणित. एका अपूर्णांकाचा छेद अंशापेक्षा बाराने मोठा आहे, त्याच्या अंशातून दोन वजा करून व छेदात सात मिळवून तयार झालेला अपूर्णांक एक छेद दोनशे सममूल्य होतो, तर तो अपूर्णांक कोणता? ठीक आहे. आता या अपूर्णांकाचा छेद अंशापेक्षा बाराने मोठा आहे, अपूर्णांकाचा अंश एक्स मानू, म्हणून त्या अपूर्णांकाचा छेद किती आला, एक्स अधिक बारा, बरोबर ना, कारण छेद हा अंशापेक्षा मोठा आहे, मग अंश एक्स मानला त्याच्यामध्ये बारा मिळवायचे म्हणजे छेद मिळेल, म्हणून तो अपूर्णांक काय झाला, एक्स छेद एक्स अधिक बारा. हे का आलं, कारण अपूर्णांकाचा अंश आपण एक्स मानलाय, तो अंशस्थानी लिहिला, आणि छेद आपण एक्स अधिक बारा मानलाय, तो छेदस्थानी लिहिला. त्याच्या अंशातून दोन वजा केल्यास व छेदात सात मिळवल्यास एक छेद दोन हा नवीन अपूर्णांक होईल. म्हणजे हा जो अंश आहे ना त्याच्यातून दोन वजा करायचे आहेत आणि हा जो छेद आहे ना याच्यात सात मिळवायचे आहेत, ते लिहिल्यावर लक्षात होईल. हे जेव्हा कराल तेव्हा हा अपूर्णांक तुम्हाला मिळेल. म्हणून एक्स वजा दोन छेद एक्स अधिक बारा अधिक सात बरोबर एक छेद दोन. हे का आलं मी आत्ताच सांगितलं, अंशातून दोन वजा करायचे आणि छेदात सात मिळवायचे. हे जेव्हा कराल तेव्हा एक छेद दोन हे उत्तर तुम्हाला मिळेल, म्हणजे हा नवीन अपूर्णांक होईल. आता ह्यांची बेरीज होईल, म्हणून एक्स वजा दोन छेद एक्स अधिक एकोणीस, कारण बारा आणि सात या दोघांची बेरीज केली तर एकोणीस होतात, बारा अधिक सात एकोणीस बरोबर एक छेद दोन. आता हा तिरकस गुणाकार करतो आपण, माहिती आहे ना, ए छेद बी बरोबर सी छेद डी, म्हणून ए डी बरोबर बी सी. म्हणून दोन गुणिले कंसात एक्स वजा दोन बरोबर एक गुणिले कंसात एक्स अधिक एकोणीस, म्हणजे या दोन्ही याला गुणलं आणि ह्या एक्स अधिक एकोणीसचा आणि एकचा गुणाकार, तर हा गुणाकार येतो तुम्हाला दोन गुणिले एक्स दोन एक्स वजा बे दुने चार बरोबर एक गुणिले एक्स म्हणजे एक्सच, एक गुणिले एकोणीस म्हणजे एकोणीस, म्हणून दोन एक्स वजा चार बरोबर एक्स अधिक एकोणीस, म्हणून दोन एक्स वजा एक्स बरोबर एकोणीस अधिक चार. काय केलं आपण, ही जी इथे चलपद आहेत ना ती एका बाजूला घेतली आणि हे इकडे घेतले, वजा चार विरुद्ध दिशेला जाताना अधिक होतो, विरुद्ध क्रिया होते तुम्हाला माहिती आहे, बरोबर. हा एक्स इकडे धन आहे, तो विरुद्ध दिशेला जाताना डाव्या बाजूला येताना तो ऋण झाला, दोन एक्स मधून एक्स गेला एक्स आणि एकोणीस अधिक चार तेवीस, म्हणून एक्स बरोबर तेवीस. म्हणून अपूर्णांकाचा अंश किती आला, तेवीस आला. आता अपूर्णांकाचा छेद काय आहे, अंशापेक्षा बाराने मोठा आहे, म्हणून अपूर्णांकाचा छेद बरोबर तेवीस अधिक बारा, बारा मिळवायचे तेवीस मध्ये मग पस्तीस होतात, बेरीज येते तुम्हाला, म्हणून तो अपूर्णांक बरोबर तेवीस छेद पस्तीस. तर अशा पद्धतीने आपण दुसरं गणित सोडवलेलं आहे. तिसरं उदाहरण आहे बघा, पितळ या संमिश्रामध्ये तांबे व जस्त यांचे प्रमाण तेरा सात असते, तर सातशे ग्रॅम वजनाच्या पितळेच्या भांड्यात जस्त किती असेल? उकल काय, पितळ या संमिश्रामध्ये तांबे व जस्त यांचे प्रमाण तेरा सात आहे, इथं दाखवले आपल्याला दिलेलं आहे. म्हणून सातशे ग्रॅम वजनाच्या पितळेच्या भांड्यात तांब्याचे वजन तेरा एक्स आणि जस्ताचे वजन सात एक्स मानू, म्हणून तेरा एक्स अधिक सात एक्स बरोबर सातशे. कारण या दोघांच्या वजनांची बेरीज केली तेव्हा ते जे भांडं आहे पितळेचं त्याचं वजन मिळेल ना. तेरा एक्स अधिक सात एक्स वीस एक्स बरोबर सातशे. आता एक्सची किंमत काढायची म्हणजे वीस या बाजूला नको, ते इथे गुणाकारात आहे, ते घालवण्यासाठी भागाकार करायला लागेल, म्हणून वीस एक्स छेद वीस बरोबर सातशे छेद वीस, या इथे वीस एके वीस, पुन्हा वीस एके वीस. आता इथे वीसने सातशेला भागलं तर तुम्ही डायरेक्ट सुद्धा भाग लावू शकता, वीस एके वीस आणि हे बघा पस्तीस. कसं आलं बघूया, वीस त्रिक साठ, सत्तर मधून साठ गेले बाकी राहिली दहा, त्याच्या पुढे शून्य, वीसा पाचा शंभर, कारण दहा दहा आणि दहाच्या पुढे शून्य म्हणजे शंभर होतात ना, म्हणजे वीसा पाचा शंभर, म्हणून ते पस्तीस आले.
म्हणून एक्स बरोबर पस्तीस. आता आपल्याला कुणाची किंमत विचारली आहे, म्हणजे काय विचारले तर पितळेच्या भांड्यात जस्त किती असेल, जस जस्ताचे वजन आपण सात एक्स मानले म्हणून सात गुणिले पस्तीस करायला लागेल. म्हणून जस्ताचे वजन सात एक्स बरोबर सात गुणिले पस्तीस, सात पाच पस्तीसशे पाच चाला तीन, सात त्रिक एकवीस आणि तीन चोवीस, म्हणजे दोनशे पंचेचाळीस ग्रॅम. म्हणून जस्ताचे वजन दोनशे पंचेचाळीस ग्रॅम आहे. तिसरं गणित झालं आपलं. चौथं उदाहरण, तीन क्रमागत पूर्ण संख्यांची बेरीज पंचेचाळीस पेक्षा जास्त पण चो चोपन्न पेक्षा कमी आहे तर त्या संख्या काढा. थोडंसं वेगळं गणित आहे पण डोकं लावायचं. पहिली क्रमागत पूर्ण संख्या एक्स मानू, बरोबर आहे, कारण ती माहीत नाही म्हणून एक्स मानली. क्रमागत म्हणजे क्रमवार येणाऱ्या संख्या, म्हणजे एक नंतर कोणती येते दोन, दोन नंतर कोणती येते तीन, म्हणजे या क्रमागत संख्या आहेत, क्रमवार आहेत. आणि पूर्ण संख्या बघतो आपण. पहिली क्रमागत पूर्ण संख्या आपण एक्स मानली म्हणून त्या क्रमागत तीन पूर्ण संख्या होतील. पहिली तर आपण एक्स मानले, दुसरी एक्स अधिक एक, बरोबर ना, तिसरी एक्स अधिक दोन, आणि एक एकने वाढत जाते क्रमवार संख्या माहिती आहे आपल्याला, म्हणून एक्स, एक्स अधिक एक आणि एक्स अधिक दोन. तीन क्रमागत पूर्ण संख्यांची बेरीज पंचेचाळीस पेक्षा जास्त आहे, म्हणजे या तिघांची जेव्हा तुम्ही बेरीज कराल ना तेव्हा ती ह्या पंचेचाळीस पेक्षा जास्त होणार. मग ती मांडणी कशी करणार आपण, म्हणून एक्स अधिक एक्स अधिक एक अधिक एक्स अधिक दोन मोठे पंचेचाळीस पेक्षा. हे लक्षात आलं ना काय आहे ते. पुढे एक्स अधिक एक्स अधिक एक्स बरोबर तीन एक्स आणि एक अधिक दोन तीन, म्हणून तीन एक्स अधिक तीन मोठे पंचेचाळीस पेक्षा. आता दोन्ही बाजूतून तीन वजा करू, हा बरोबर की नाही. मग आता ते काय होईल, वजा केले तर तीन एक्स अधिक तीन वजा तीन म्हणजे अधिक तीन वजा तीन शून्य, म्हणून डाव्या बाजूला तीन एक्स राहिले, हां, आणि पंचेचाळीस वजा तीन बेचाळीस होतात, म्हणून तीन एक्स मोठे बेचाळीस पेक्षा, बरोबर आहे. दोन्ही बाजूंना तीनने भागू, दोन्ही बाजूंना भाग लावू आपण तीनने, म्हणून तीन एक्स छेद तीन मोठे बेचाळीस छेद तीन पेक्षा. म्हणजे आता इथे भाग जाईल बघा, तीन एके तीन, तीन एके तीन, तीन एके तीन, आणि हा भाग लागला चौदाचा, बरोबर आहे. म्हणून एक्स मोठे चौदा पेक्षा, कळलं, एक्स मोठे चौदा पेक्षा.
हे आपलं पहिलं विधान आहे, एक्स मोठे चौदा पेक्षा, म्हणून पहिली पूर्ण संख्या चौदा पेक्षा मोठी आहे. म्हणून पहिली पूर्ण संख्या चौदा पेक्षा मोठी आहे. तीन क्रमागत पूर्ण संख्यांची बेरीज चोपन्न पेक्षा कमी. आता या तीन क्रमागत पूर्ण संख्यांची बेरीज ही चोपन्न पेक्षा कमी इथं सांगितलंय त्यांनी बघा. म्हणून एक्स अधिक एक्स अधिक एक अधिक एक्स अधिक दोन लहान चोपन्न पेक्षा, म्हणून तीन एक्स अधिक तीन लहान चोपन्न पेक्षा, म्हणून तीन एक्स अधिक तीन वजा तीन लहान चोपन्न वजा तीन पेक्षा, बरोबर आहे. म्हणजे दोन्ही बाजूतून तीन वजा केले म्हणून तीन एक्स लहान एक्कावन्न पेक्षा, कारण चोपन्न मधून तीन गेले एक्कावन्न येतात. इकडे माहिती आहे तीनातून तीन गेले शून्य, म्हणजे डाव्या बाजूला तीन एक्स राहिले. दोन्ही बाजूंना तीनने भागू, दोन्ही बाजूंना तीनने भागूया आपण, म्हणून तीन एक्स छेद तीन लहान एक्कावन्न छेद तीन पेक्षा. हा भाग गेला, तीन एके तीन, तीन एके तीन म्हणजे एक भाग गेला. आता तीन एक्कावन्नला भाग लावूया, तीन एके तीन आणि हा सतराचा भाग लागला, कारण माहिती आहे तुम्हाला सतरा त्रिक एक्कावन्न, तीन एके तीन, पाचातून तीन गेले, बाकी राहिली दोन वरून घेतले एक झाले एकवीस, तीन सतरा एकवीस, म्हणून एक्स लहान सतरापेक्षा. आता जे विधान जे पाहिलं ते दुसरं आहे. पहिलं विधान काय पाहिलं आपण, एक्स मोठे चौदापेक्षा, आणि आता आपल्या लक्षात आलं एक्स लहान सतरापेक्षा, म्हणजे पहिली पूर्ण संख्या ही सतरा पेक्षा लहान आहे, म्हणजे पहिली पूर्ण संख्या ही सतरापेक्षा लहान आहे. विधान एक व दोन वरून, म्हणजे हे विधान एक आणि हे विधान दोन, एक्स ची किंमत पंधरा किंवा सोळा आहे, चौदा पेक्षा मोठी आहे, म्हणजे चौदा नंतर पूर्ण संख्या पंधरा येते, पंधरा नंतर सोळा येते आणि मग सतरा येते, सतरा पेक्षा लहान आहे, चौदा पेक्षा मोठी आहे, मग दोन संख्या असतात, एक पंधरा आणि एक सोळा, म्हणून एक्स ची किंमत पंधरा किंवा सोळा आहे. जर एक्स ची किंमत पंधरा घेतली तर त्या तीन पूर्ण संख्या बरोबर एक्स, एक्स अधिक एक, एक्स अधिक दोन म्हणजेच बरोबर पंधरा, पंधरा अधिक एक सोळा आणि पंधरा अधिक दोन सतरा. किंवा जर एक्स ची किंमत सोळा घेतली तर त्या तीन पूर्ण पूर्ण संख्या बरोबर एक्स, एक्स अधिक एक, एक्स अधिक दोन बरोबर म्हणजेच सोळा, सतरा आणि अठरा असतील, बरोबर आहे. अशा पद्धतीने आपलं हे उदाहरण सोडून झालेलं आहे.
पाचवं उदाहरण आहे बघा. दोन अंकी संख्येतील दशक स्थानचा अंक हा एकक स्थानच्या अंकाच्या दुप्पट आहे. अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या व मूळ दिलेली संख्या यांची बेरीज सहासष्ट आहे, तर दिलेली संख्या कोणती? उकल. दोन अंकी संख्येच्या एकक स्थानचा अंक एक्स मानू, माहीत नाही म्हणून तो एक्स मानला, म्हणून तिच्या दशक स्थानचा अंक दोन एक्स मानू. आता दोन एक्स का मानला? कारण इथं काय म्हटलंय, दोन अंकी संख्येतील दशक स्थानचा अंक एकक स्थानच्या अंकाच्या दुप्पट आहे. दुप्पट आहे म्हणजे दोन निगुणायचं, तिप्पट असता तीन निगुणलं असतं, चौपट असता चार निगुणलं असतं. म्हणून हा एकक स्थानचा एक्स मानला, त्याला दोन निगुणलं की दशक स्थानचा अंक मिळेल, म्हणून ते दोन एक्स झाले. म्हणून ती मूळ दोन अंकी संख्या. आता ही मूळ म्हणजे मूळ संख्या नाही हा, पहिली मूळ म्हणजे ओरिजिनल. <laughs> मला थोडं इंग्रजीत सांगायला लागतंय. हां, मूळ संख्या म्हणजे पहिली पहिली संख्या, कारण नंतर त्यांनी अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या काढलेली आहे. म्हणून पहिली कोणती संख्या, ती जी संख्या आहे ती मूळ संख्या, ती तर ती मूळ जी दोन अंकी संख्या आहे ती आहे दहा गुणिले दोन एक्स अधिक एक्स. आता तुम्ही म्हणाल इथे एक्स मानले एकक स्थानचा अंक, इथं दशक स्थानचा अंक दोन एक्स मानलाय, मग तुम्ही दहा कुठून आणले? तर मला सांगा, दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत काढत असताना तो जो अंक असतो त्याला आपण दहा ने गुणतो, बरोबर की नाही? मग या ठिकाणी दोन एक्स हा तिथला अंक आहे, पण त्याची प्रत्यक्षात किंमत काढायची असेल तर त्याला दहा ने गुणायचं असतं. कारण समजा दोन आणि पाच समोरासमोर लिहिले म्हणजे झाले पंचवीस, म्हणजे दोनची किंमत काय असते, दहा गुणिले दोन वीस, वीस असते की नाही, म्हणून हे दहा ने गुणले, तर दहा गुणिले दोन एक्स अधिक एक्स बरोबर दहा गुणिले दोन वीस होतात, म्हणून वीस एक्स अधिक एक्स बरोबर एकवीस एक्स. म्हणजे ती जी मूळ दोन अंकी संख्या आहे ना ती एकवीस एक्स आहे. अंकांची अदलाबदल केल्यास एकक स्थानी दोन एक्स हा अंक आणि दशक स्थानी एक्स हा अंक येईल. म्हणून अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या बरोबर दहा गुणिले एक्स. आता एक्स हा अंक दशक स्थानी आलाय, मग त्याची किंमत काढण्यासाठी त्याला दहा ने गुणायला पाहिजे, दहा एक्स अधिक दश एकक स्थानी कोणता अंक येणार आहे दोन एक्स, तो अधिक दोन एक्स बरोबर दहा एक्स अधिक दोन एक्स बरोबर बारा एक्स. आलं लक्षात? म्हणून उदाहरणात दिलेल्या माहितीनुसार एकवीस एक्स अधिक बारा एक्स बरोबर सहासष्ट. आता ही माहिती कुठे दिली आहे? अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या व मूळ दिलेली संख्या यांची बेरीज सहासष्ट आहे, तर दिलेली संख्या कोणती? अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या बारा एक्स आहे ना, बरोबर आहे. आणि मूळ संख्या काय आहे एकवीस एक्स, या दोघांची बेरीज केली तर ती किती येते सहासष्ट.
म्हणून तेहतीस एक्स बरोबर सहासष्ट, म्हणून एक्स बरोबर सहासष्ट छेद तेहतीस. आता एका इकडे गुणाकाराची क्रिया आहे, हा एक्स एकटा ठेवायचा, हा इथे नको म्हणून तो घालवण्यासाठी छेदस्थानी लिहिला, म्हणजे भागाकाराची क्रिया केली. इकडे छेदस्थानी लिहिला, इकडे छेदस्थानी लिहिला, तेहतीस एके तेहतीस, तेहतीस एके तेहतीस, म्हणून इकडे इकडे फक्त एक्स राहिला आणि यांचा भागाकार करू तर तो आला दोन, तेहतीस एके तेहतीस, तेहतीस दुने सहासष्ट, म्हणून एक्स बरोबर दोन. एकक स्थानचा अंक आपल्याला मिळाला, एकक स्थानचा अंक आपण एक्स मानला होता ना, मग तो मिळाला दोन. मग दशक स्थानचा अंक काय, दोन गुणिले एक्स म्हणजे दोन गुणिले दोन बरोबर चार, म्हणून ती मूळ संख्या बरोबर बेचाळीस. आता ही चोवीस नाही बेचाळीस, इथे फसल नाही दोन, दशक स्थानचा अंक चार आहे म्हणून तो पहिला आणि मग एकक स्थानचा अंक दोन, म्हणून ती मूळ संख्या बेचाळीस. धन्यवाद. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आणि हो, ते जे बेलचं आयकॉन दिसते त्यालाही क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.